मला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय पण आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे प्रत्येकाला की वटा टाकला की तळू झाला पाहिजे पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा हो लागतो त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागतात मग त्याचं पीठ करावं लागतं बाकी गोष्टी असतात या सगळी प्रोसेस बाजूला फक्त आम्ही बटाटा टाकणार तो तळू झाला पाहिजे सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेल्यात ले मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगेन माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगेन माझ्या बरोबरच्या सर्व सहकार्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल राहायचं सा टाळसेल टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींच जे यश आहे दोन हजार चौदा साली आलेलं ते नरेंद्र मोदींचं आहे त्यातला काही भाग असेल पण ते, ते, ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना त्यांचं येते श्रेय एकोणीसशे बावन्न साली पक्ष स्थापन झाले त्यांचा एकोणीशे बावन्न साली जनसंघ तो एकोणीसशे ऐंशी साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण आणि बावन्न सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्यामध्ये बघ अडवाणीजी आले अटलजी आले सगळे झाले महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले गोपीनाथराव मुंडे झाले सूर्यभान वाडणे झाले अनेक लोक आहेत ज्या अनेक लोकांनी हशू अडवाणी झाले इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना त्याच्यातनं आलेलं हे यश आहे अचानक मिळालेलं यश नाही आहे मग अटलजींच सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं पहिलं आलं किती तेरा दिवसांचं दुसरं आलं तेरा महिन्याचं नंतर आलं साडेचार वर्षाचं नंतर परत दहा वर्ष काँग्रेस होती गेल्या अठरा वर्षामध्ये मी माझ भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले चढ कमीच पाहिले उतारच जास्ती पाहिले पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्या बरोबर राहिलात यश काय कुठे जातं यश मिळणार निश्चित मिळणार यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार हा माझा शब्द आहे तुम्हाला पण लागतं काय पेशन्स तो जो ठहराव जर समजा तुमच्यात नसेल काही नाही गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार आणि मला ना मी तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय तसलं सुख नकोय मला माझ्यात आहे ताकद तेवढी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका